उद्याच्या दिवशी दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत आणि या निमित्त वेगवेगळ्या संस्था संघटना असतील या सगळ्यांच्याच मार्फत वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रमांचंही आयोजन पूर्ण देशभरामध्ये दे केले भारतीय जनता पार्टी म्हणून पूर्ण देशभरामध्ये दे। दीडशे मोठ्या स्वरूपातले कार्यक्रम करायचं असं नियोजन झालं आणि देशभरामध्ये दीडशे कार्यक्रम करत असताना त्यातले दहा कार्यक्रम हे महाराष्ट्र राज्यामध्ये करायचं ठरवलं आणि महाराष्ट्रात जे दहा मोठे कार्यक्रम होणार आहेत तर त्यातला एक कार्यक्रम हा रायगड जिल्ह्यातला कार्यक्रम हा पनवेलमध्ये होणार आहे तर त्या कार्यक्रमाचे प्रमुख हे माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब या कार्यक्रमाचे प्रमुख आहेत आणि त्या कार्यक्रमाची सविस्तर माहिती आपल्याला सगळ्यांना सांगावी आणि मग उद्याच्या वर्तमानपत्रात आलं की मग उद्या चार वाजता जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला अधिक अधिक नागरिक उपस्थित राहतील या अनुषंगाने आजची बैठक घेतली या बैठकीला उपस्थित असलेले माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब या ठिकाणी आमचे सर्वांचे मार्गदर्शक माननीय अरुण शेठ भगत जिल्ह्याचे सरचिटणीस नितीनबाई पाटील आमचे अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्ह्याचे अध्यक्ष अमित जाधव युवा मोर्चाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आनंद गवळे आमचे मंडळाचे अध्यक्ष भूपेंद्र पाटील जिल्ह्याचे सरचिटणीस नितीनभाई पाटील नवीन पनवेल मंडळाचे अध्यक्ष दशरथ म्हात्रे पनवेल शहर मंडळाचे अध्यक्ष सुमित झुंजारा आणि ओबीसी मोर्चाचे जिल्ह्याचे सरचिटणीस यतीन देशमुख या सगळ्यांच्या स्वागत करतो आणि पुढची सर्वांना नमस्कार सन्मान्य जिल्हाध्यक्ष उपस्थित मंचावरील सर्व सन्माननीय पदाधिकारी उपस्थित असणारे आपण सर्व वेद वाहिन्यांचे वृत्तपत्रांचे संपादक प्रतिनिधी उपस्थित सर्व सहकारी आणि बंधू सगळ्यात आधी अगदी या आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेला आपण उपस्थित राहिला मग ती बैठक एक तास आपण पुढे ढकलली तरी सुद्धा आपण उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो मित्र वंदे मात्र हा शब्द आपल्या प्रत्येकाच्या हृदयात बसलेला आहे या देशाच्या स्वातंत्र्याची चळवळ या चळवळीचे मध्ये अनेक टप्पे आहेत आणि त्यामधल्या प्रत्येक महत्त्वाच्या टप्प्यावरती वंदे मातरम या शब्दानं आणि वंदे मातरम हा शब्द जिथून आला ते वंदे मातरम गीत या वंदे मातरम गीतानं सुद्धा इतिहास घडवलेला आहे आपल्याला कल्पना तर आहेच की हे गीत या देशाचे एक थोर अशा पद्धतीचे साहित्यिक आपल्या बंकिमचंद्र छटोपाध्याय यांनी आनंदमठ नावाची कादंबरी लिहिली त्या कादंबरीत समाविष्ट झाले तेव्हापासून जास्त लोकप्रिय झाले पण त्यांनी ते लिहिलं ते पंच्याहत्तर त्याला आता दीडशे वर्ष पूर्ण होते आणि म्हणून वंदे मातरम गीत लिहिलं गेलेलं दीडशे वर्ष आता पूर्ण झालेली आहे आणि मग हे गीत लिहिलं गेलं नंतर ती कादंबरीमध्ये त्यांनी ते समाविष्ट केलं आनंद मठ नावाच्या आणि तिथून पुढे वंदे मातरम हा शब्द देशभरामध्ये सगळीकडे वंदे मात्र गीत देशभरामध्ये सगळीकडे स्वातंत्र्याच्या चळवळीचा कणा बनलेला तर आपण सर्व पत्रकारिता क्षेत्रात आहात आपल्या सगळ्यांना काही अंशाने साहित्य कला याच्याशी आपल्या सगळ्यांचा संबंध येतो एखादं गाणं असं म्हटलं की त्या गाण्याच्या विषयी आपल्या सगळ्यांच्या आठवणी या जोडल्या गेलेल्या असतात किंवा एखाद आपण म्हणूया गद्य स्वरूपाचा उतारा आणि एखादं पद्य याच्यामध्ये चाल लावली गेली तर आपण पद्याचा स्वीकार पहिले करतो तसं हे गाणं चंद्रांनी बनवलं आणि बनवल्यानंतर काँग्रेस या काँग्रेसच्या शिबिरामध्ये रवींद्रनाथ टागोर यांनी ते गायलं पुढे लाला लजपत राय यांनी एक वर्तमानपत्र काढलं त्या वर्तमानपत्राचं नाव वंदे मातरम त्यांनी ठेवलं आणि मग हे वंदे मातरम गीत हे स्वातंत्र्याच्या चळवळीचा एका अर्थानं कणा म्हणलं कारण लोकांना उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत जोडणार असं हे गाणं हे त्याच्यामधून बनलं जे पुढे राष्ट्रगीताच्या स्वरूपामध्ये स्वीकारलं गेलं राष्ट्रगाणाच्या हिशोबात स्वीकारलं गेलेलं आहे आणि या गीताच्या माध्यमातून देशभरामध्ये प्रत्येकाला प्रत्येकाच्या ओकी हे गीत बसलं आणि त्यामुळे बीपीसीन दोन हजार दोन साली ज्या वेळेला जगभरामध्ये लोकप्रिय असलेली गीत यांचा सर्वे केला तर वंदे जगामध्ये त्यावेळेला राहिलेला होता हे वंदे मातरम गीत हे वंदे मातरम गीत जस आपलं राष्ट्रीय गीत आहे जनगणमनाचा स्वीकार आपण राष्ट्रगीताच्या माध्यमातून स्वीकारला ही धून आपली राष्ट्रगीताची आहे की ती वाजायला लागली की नुसतं आपण उभे राहत नाही आपल्यामध्ये पुरुषत्व संचार आणि त्यामुळे आज या वंदे मात्र गीत की ज्याने त्या संपूर्ण स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये सुद्धा एका अर्थानं इतिहास घडवला ते पुढच्या पिढ्यांपर्यंत सुद्धा जात राहिलं पाहिजे दीडशे वर्ष ज्या वेळेला त्याला पूर्ण होत आहे ते दीडशे वर्षाच्या पूर्वी ज्यावेळेला वेळेला चंद्र चट्टोपाध्याय यांनी ते गीत लिहिलं त्यावेळेला इंग्रजांचं राज्य आणि इंग्रजांना भारतीय भारतीय परंपरा संस्कृतीची मुळ तोडायची होती त्यामुळे सातत्याने ते लादण्याचा प्रयत्न आपल्या देशवासियांवरती होत होता आणि म्हणूनच त्यांनी त्या राजाचं कौतुक करणारं गीत हे थोपवण्याचा प्रयत्न केला त्या लावण्याचा प्रयत्न केला ते थोपवण्यासाठी म्हणून बंकिमचंद्रांनी त्यावेळेला वंदे मात्र हे गीत लिहिलं आता हे गीत पुढच्या पिढ्यांपर्यंतही अशाच पद्धतीने घेत राहिलं पाहिजे मातृभूमीचं केलेलं कौतुक याचं आपण पुढच्या पिढ्यांपर्यंत ते नेलं पाहिजे प्रभू श्रीराम हे ज्या वेळेला सीतामातेच्या शोधार्थ हे सगळीकडे वनवासामधून फिरत होते शेवटी लक्के मध्ये गेले लक्केवरती स्वारी केली स्वारी केल्यानंतर त्या लक्केचा वैभव पाहून प्रभू वाटलं की चौदा वर्षाचा वनवास तुमचा झालाय आणि चौदा वर्षाचा वनवास झाल्यानंतर आता ही लंका आपण जिंकली ही तुम्ही विभीषणाला सोपवून तुम्ही आता कुठे चालला आता इथं थांबूया त्यावेळेला प्रभू श्रीरामांनी सांगितलं जननी जन्म भूमिश्च स्वर्गात अपी घरी अशी म्हणजे याचा अर्थ असा की ज्या भूमीमध्ये आपण जन्म घेतला ती आपली जन्मभूमी आहे ती आपली जननी आहे ती स्वर्गापेक्षाही मोठी आहे या लंकेचं कौतुक ते आपल्या काय म्हणून त्या जन्मभूमीमध्ये जाऊया चौदा वर्ष झाली असू द्या भाऊ स्वीकार करेल न करेल याचा विचार न करता त्या भूमीत गेलं पाहिजे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी

सर्वांच्या मनामध्ये आस्था आहे पुढच्याही पिढ्यांमध्ये ती राहिली पाहिजे यासाठी भारतीय जनता पार्टी हे विशेषत्वानं कार्यक्रम करते आहे केंद्र सरकार करते आहे राज्य सरकार उद्याच्या दिवशी माननीय मुख्यमंत्री हे मला वाटतं अकोल्यामध्ये आहेत वेगवेगळे मंत्री हे वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रमांच्या जाणार आहेत अशा वेळेला भारतीय जनता पार्टीने ठरवलेलं आहे दे दे की आम्ही पण कार्यक्रम करणार फक्त सरकारची जबाबदारी नाही हे कार्यक्रम करायची आणि म्हणून असे कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी होत आहेत कार्यक्रमाला आम्ही सन्माननीय गणेश नाईक साहेब हे मंत्री या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि त्याचबरोबरीन वंदे मातरम आणि एकंदरीतच या वंदे मातरम गीताचा पार्श्वभूमी विषय करून सांगण्यासाठी सन्मान्य शरदजी कोक्षे हे त्या ठिकाणी उद्या येत आहेत शाळेच संत साईबाबा शाळेचं चा जे मैदान आहे त्या मैदानावरती हा कार्यक्रम संपन्न होतोय चार वाजताचा कार्यक्रम आहे साधारणपणाने तासाभराचा कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये हे वंदे मात्र गीत संपूर्णपणानं गायलं जाणार आहे आपल्या मार्फत सर्वसामान्य जनतेला ही विनंती आहे की त्यांनी सुद्धा यावं या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं तसा एक शासकीय कार्यक्रम सुद्धा का सकाळी होणार आहे चांगुकाना ठाकूर महाविद्यालयामध्ये तो सकाळी होणार आहे आणि हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या वतीनं संध्याकाळी भाटिया शाळेच्या मैदानावरती आयोजित केला जातोय माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण ही या लोकशाहीचे चौथे स्तंभ आपण या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं हो। मग एक आणि आपण या कार्यक्रमाला प्रसिद्धी द्यावी की जेणेकरून जास्तीत जास्त लोक या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकतील असंच आजच्या या पत्रकार परिषदेच्या आयोजनाच्या पाठिमागचं स्वरूप होतं प्रेस नोट आपल्या सर्वांना दिली गेलेली आहे आपले काही प्रश्न असतात विचार सर या सामूहिक गायनामध्ये विद्यार्थ्यांचा सा किंवा परमिल गव्हर्नरच्या शाळा आहेत कॉलेजेस आहेत समावेश असणार आहे शाळांना विनंती करतोय की आपण आपल्या विद्यार्थ्यांना पाठवावं भाटिया शाळेच्या मैदानावर कार्यक्रम होतोय त्या नवीन पनवेल मध्ये भाटिया शाळा सांगा काना ठाकूर शाळा या शाळांचे विद्यार्थी सहभागी होणार असल्याचं त्यांनी कन्फर्म केलंय बाकीच्याकडून अजून कन्फर्मेशन आमच्याकडे नाही आहे पण या कार्यक्रमाला प्रसिद्धी द्यावी जेणेकरून हा कार्यक्रम जास्तीत जास्त लोकांपर्यंत